रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्धव ठाकरेंबाबतच्या प्रश्नावर शिंदेंनी उत्तर देणं टाळलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज उद्धव ठाकरेंबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं टाळलं आहे.
शिंदे हे पंढरपूरहून मुंबईकडे रवाना होण्यासाठी सोलापूर विमानतळावर दाखल झाले होते. यावेळी उपस्थित पत्रकारांनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत प्रश्न विचारला असता शिंदे यांनी उत्तर देणं टाळत पत्रकारांना कार्तिकी वारीच्या शुभेच्छा दिल्या.